हॅलो.
हॅलो.
शिंदे सर बोलतायत?
हो, बोला ना.
नमस्कार सर. तुमचे व्हिडिओ अतिशय आउटस्टँडिंग आहेत. ऍक्च्युली मी या फील्डचा नाहीये, पण मी तुमचे व्हिडिओ पाहूनच शेती करतोय आता. त्याच्यामुळे thank you तुम्ही एकदम डिटेल व्हिडिओ बनवण्यासाठी.
हॅलो.
निलेश भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
नेवाशून बोलतो, किशोर विदाटे.
हो, बोला.
ते व्हिडिओ पाहिला तुमचा?
हो हो.
ते सोयाबीनवरचा.
हा.
खूपच छान माहिती होती. म्हणजे कोणत्याच व्हिडिओला परत फोन करावा असं वाटलं नव्हतं आजपर्यंत, पहिला तुमच्या व्हिडिओला वाटलं तसं.
हॅलो.
हा, बोला.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
सोयाबीन काढलंय.
हो.
1 एकर तुमच्या नियोजन व्हिडिओ प्रमाणे केलं होतं सगळं नियोजन.
हो हो.
15 क्विंटल 20 किलोचा नेट वेट आलं.
तो आता आपलं नाही का सोयाबीन नाही का तुमच्याप्रमाणे नाही का देवाच्या कृपेने भरपूर झालं. तुम्ही म्हणत होते तुमच्या तोंडात साखर पडतो आपली.
हा हा, किती झालं?
हो सर, आता नाही का 3 एकरात नाही का 38 कट्टे निघाले, समजा जवळपास 22-23 क्विंटल निघालं.
हा.
हॅलो पाटील.
हा, बोला.
काय तुमचे व्हिडिओ बघितले मी, परभणी बोलायलो सर.
हा हा, बोला ना.
काय तुमची शैली ती जबरदस्त आहे हो, कोणाचीच नाही तुमच्यासारखी वागण्याजोगी आहे. काय एकदम मासूमपणा म्हणतात ना आमच्या ह्याच्यात असं नरमपणा लई तुमच्या बोलण्यात, तंतोतंत बोलण्यात पद्धत काय ते तुमचं भावाचं वाटतं नेहमी नेहमी व्हिडिओ.
हा हा. हा हा.
लई कला आहे तुमच्यात सर.
त्यातलं शेतकऱ्यांना समजेल असं.
हो, लईत लईत मध भाषा एकदम, हो काय एकदम असं लाड येण्यावानी होतं त्याच्यात, असं प्रेम व्हायला व्हायला होतं त्याच्यात, असं होतं ना, आपलंपणा हे होतं त्याच्यात असं. लई जबरदस्त आहे, कोणाचंच नाही तसं बोलण्यात पद्धत. मी सांगा ना, इतकी व्हिडिओ बघतो मी कोणतीही.
हॅलो.
हा, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
मी प्राचार्य लगाने बोलतो औरंगाबादवरून.
हो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. परवा तुमचं ते याच्यावर पाहिलं मी ते युट्यूबवर.
हो हो.
हरभऱ्याच्या संदर्भात खूप छान सांगितलं तुम्ही.
हो हो.
एवढं व्यवस्थित खूप आवडलं मला ते.
हो, धन्यवाद.
खूप व्यवस्थित सांगितलं. तुम्ही काय करता? नाही, मला कसं वाटलं, म्हणलं प्राध्यापक असले पाहिजे असं वाटलं मला बरं का. ओरेटरी जी आहे ना ती तशीच वाटली मला. मला वाटलं म्हणलं एखाद्या वेळेस महात्मा फुले कृषी विद्यापीठात प्राध्यापक असले पाहिजे असं वाटलं मला ते ऐकून. सायलेंट आणि छान पद्धतीनं, म्हणजे लयबद्ध पद्धत होती. इतकं व्यवस्थित सांगितलं ना तर मला खूप आवडलं ते. आणि सगळं म्हणजे आयडिया क्लिअर होत जातात.
कारण मी तुमचे व्हिडिओ फार म्हणजे मी त्याचं वहीच बनवले. माझी फक्त एक रिक्वेस्ट होती सर.
हो.
तुम्ही ते फळबागेसाठी थोडेसे व्हिडिओ बनवत ना सर, म्हणजे लिंबू वर्गीय असेल फणस किंवा आंबावर्गीय असेल तर थोडंसं डिटेल्स बनव, कारण मी बरंच जास्त क्षेत्र आता आहे माझ्याकडे, तर मला ते डेव्हलप करायचं होतं.
हो हो.
त्याच्यासाठी मला थोडीशी तुमची मदत हवी आहे. पाहिजे तर सर तुम्ही तुमची फी घ्या, पण मला असं शेड्यूल तयार करून देऊ शकता का की या पिकासाठी हे शेड्यूल वापरायचं, हे खत, कीटकनाशक किंवा जे काय आहे ते. म्हणजे कसं आहे, मी सगळे व्हिडिओ पाहून समजून घेतोय, लिहून घेतोय, पण जर शेड्यूल असेल ना माझ्याकडे तर मी ते माझ्या लॅपटॉपमध्ये टाकून डायरेक्टली खतं आणून ऑटोमायझेशन करून पूर्ण सेटअपच वेगळा करून टाकायचं मला.
हो हो.
तर मग तसे व्हिडिओ तुम्ही किंवा शेड्युलिंग वगैरे काही करू शकता का? म्हणजे काही चार्ज वगैरे असेल तर
नाही, चार्ज वगैरे आपण चार्ज वगैरे काही घेत नाही. आपण टाकलं तर युट्यूबलाच टाकत असतो.
ओके.
पण
हो.
चांगलं मागच्या वर्षीपेक्षा किती वाढलं?
सोयाबीन. मागच्या वर्षीपेक्षा तिप्पट नाही.
किती?
तिप्पट. आजकाल माझ्या शेतामध्ये, आमच्या इकडं शेतामध्ये नाही का, तिकडं नाही का, आजच्या कंडिशन मध्ये सबन आले 4 चा ॲव्हरेज आहे, मला 8 चा ॲव्हरेज आहे.
हो, डबल आहे तुमच्या क्षेत्रात.
हो हो.
पण यंदा काय झालं, ह्या वर्षी उतारा कोणालाच नाही. 2.5-3 पोत्याचा उतारा आहे सगळीकडे. कारण की मळणी मशीन आपलीच आहे ना, मळणीचा धंदा बी आहे.
हा हा.
3 पोत्याच्या वर काय उतारा गेला नाही गावात कुठंच.
हा, मग तुम्हाला कसं काय एवढं झालं?
तुमच्या हिशोबाप्रमाणे केलं होतं मी या वर्षी.
सगळं फवारणी केलेलं का?
हो, सगळ्या केलं. जर हवामान क्लिअर असतं तर मग ती मला वाटतं 20-22 ला ओलांडलं असतं.
तुम्ही अभ्यास करत, मी 16 जून नंतर तुमचे बाकीचं सर्च करतो. तुम्ही प्लीज लिंबाचं आणि ते बाकीचं टाका.
हो, आता बघू वेळ भेटला ना तर बनवत जाऊ. मलाच आवडतं असं शेतकऱ्यांना कोणते डाऊट नाही राहणार आहे असे व्हिडिओ बनवायला मी टाकतच असतो.
मी पहिल्यांदा तुमच्यासारखे व्यक्ती पाहिले ज्यांनी एवढे सुटसुटीत सगळे माहिती दिली आहे, सुटसुटीत सगळे व्यवस्थित आणि सगळंच एकाच व्हिडिओमध्ये सांगितलंय. नाहीतर बाकीचे जे व्हिडिओ बनवतात ते एक टॉपिकला एक व्हिडिओ आणि पूर्ण 100 व्हिडिओ एका टॉपिक वरती असतात.
हो.
त्याच्यामुळे हे आउटस्टँडिंग बनवतात. बेस्ट ऑफ लक सर तुमच्या एक्झामसाठी. 16 तारखेनंतर प्लीज टाकत.
कोणतं सर आपलं गाव?
जुन्नर.
जुन्नर.
हो.
पुन्हा. अच्छा अच्छा, येईल मी पुन्हा भेटायला तिकडे आलं तर. आहे तुमच्यात गरसा. Congratulation, best of luck sir. <laughs> करा करा. चला सर, तुम्ही कशाती करा सर, तुम्ही माग फिरणार हे हटणार नाही तुम्ही, बस गो आहे समजा पुढेच जाणार. हा.
तुमची माहिती ना एकदम संकलित होती सगळी, पूर्ण A to Z, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. जे जे मला बी थोडे, मी काय करायचं, मी पण असं समजा युट्यूब तर पाहायचंच, पण थोडा असं बाकीचं बी नेटला सर्च करायचो, काही पुस्तक बिस्तक वाचून आहे ना सोयाबीनचं वेगवेगळे मत पाहिलं. पण एकदम कम्प्लीट मला तर खूपच, आणि त्याच्याबद्दल धन्यवाद तुम्हाला परत एकदा.
हो हो.
एवढं सगळ्या त्याला आणि काम चालू द्या असंच.
हो हो, चालेल.
मी पुण्यातून बोलतोय.
मी पुण्यातून सासवड भागात मी क्षेत्र घेतलं आता.
हो हो.
ज्यावेळेस तुमचा फर्स्ट व्हिडिओ पाहिला त्यावेळेसच मी ठरवलं की आपण शेती करायची, कारण त्याच्यात उत्पन्न आउटस्टँडिंग आहे.
हो हो.
त्याच्यामुळे thank you sir.
मी सांगितलेल्या फवारणी आहेत ना, स्वस्त येतं.
हा.
मी तीच तुम्हाला म्हणणार होतो.
नुसती
तुमचं 1200 1250 रुपये औषधाचं व्हायचे.
हो.
असं उलट त्या दुकानदाराच्या हिशोबाने घेतलं का नाही तर 2,000 आणि 2,500 रुपये करतात ती.
हो हो.
आता आपण म्हणजे ते झिंक तुम्ही सांगितल्याप्रमाणे झिंक, बोरॉन ही त्याच फवारणी केल्या सगळ्या.
हो, आणि
पण खरोखर ती टॉनिक पेक्षा ती रिझल्ट ओके आहे. एक नंबर रिझल्ट आहे. म्हणजे जे पिकाला लागतंय ना तीच दिलं पाहिजे त्याला.
अहो, ते काय होतंय? हो, तेच तेच.
चालतंय, मी नंबर सेव्ह करतो, तुम्ही बी सेव्ह करून ठेवा आणि इकडे जर आले तर मला जरूर फोन करा.
हो, हो. हो, सेव्ह करतो. हो हो, करू ना, करू ना.
कधी पण नेवासा फाटा, घोडेगाव, कसं बी काही काम पण जर असलं तुमचं तरी पण फोन करा. इथं आपण समजा कसं बनवतो इथं आपलं फोन.
हो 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 हो, करू करू. चालेल, तुम्ही असंच करत राहा आणि बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा. म्हणजे हो, आपल्याला शेतकऱ्याचंच उत्पन्न वाढण्यातच आपलं समाधान आहे.